चला मित्रांनो, नमस्कार. तर आज आपण मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये बघूया. आता सध्या स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला इतरांच्या तुलनेमध्ये आपल्याला त्याच पद्धतीने स्मार्ट वर्क करणे खूप गरजेचं आहे आणि ते स्मार्ट वर्क आपण स्मार्ट वर्क आपलं करणे गरजेचं आहे. आपण कोणतीही जरी आपण स्पर्धा परीक्षा दिली तरी मराठी व्याकरण त्यामध्ये असतोच असतो. म्हणजे मराठी व्याकरण आपण आज बघणार आहोत. तर मराठी व्याकरण आपण जवळपास जन्मापासून तर आजतागायत आपण मराठी भाषा बोलत आलेलो आहोत आणि मराठी भाषा बोलत आलेलं असल्यामुळे त्या मराठी भाषेचं व्याकरण आपल्याला कळणे, समजणे आणि स्पर्धेच्या दृष्टिकोनातून देखील समजून घेणे खूप गरजेचं आहे. जर समजा आपण व्याकरण या शब्दाची फोड केली तर वी अधिक आ अधिक करण असा त्याची फोड होते आपल्याला. तर आपल्याला या मराठी व्याकरण शिकत असताना याच्यापूर्वी आपल्याला भाषा म्हणजे काय, भाषा कशी निर्माण झाली, त्याची म्हणजे कोणत्या लिपीमध्ये आपण लिहितो ते पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर भाषा, नेमकं भाषा हे कशाचं माध्यम आहे, भाषा हे कशाचे माध्यम आहे, म्हणजे भाषा हे संवादाचे माध्यम आहे. म्हणजे आपल्याला आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कल्पना इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते म्हणजे भाषा. म्हणजे भाषा हा जो शब्द आहे, भाषा याचा जर शब्दशः जर अर्थ आपण विचारात घेतला तर भाषा म्हणजेच याचा अर्थ होते बोलणे. आणि भाषा हा जो शब्द आहे तो भाष्य, भाष्य या संस्कृत धातूपासून हा शब्द तयार झालेला आहे आणि याचा शब्दशः अर्थ बोलणे असा होतो. तर भाषा हे संवादाचे माध्यम आहे. जसं माझ्या मनातील ज्या काही कल्पना आहेत, ज्या विचार आहे, जे भावना आहे, ते मी इतरांपर्यंत पोहोचवतो आणि ते पोहोचवण्याचं काम जर काय कोण करत असेल तर भाषा. तसं मराठी ही एक आपली भाषा आहे. त्यामुळं जसं मला पाणी हवं आहे, मला पाणी हवं आहे जर असं आपण जेव्हा म्हटलो तर कधी कधी आपण बोलण्यातून व्यक्त होतो. तर कधी कधी जर समजा मनुष्य बोलू शकला नाही, जर मुका असला तर आपण त्यावेळेस हावभावातून देखील आपण त्या भा त्या व्यक्तीला आपल्याला काय बोलायचं आहे ते देखील आपण समजतो. म्हणजे हावभावाची भाषा ही एक भाषाच आहे. हावभाव म्हणजे आपण खून करतो, खून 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 करतो. खून म्हणजे काय, तर आपण कोणत्या ना कोणतं चिन्ह करतो आणि त्या चिन्हावरून आपण समजून घेतो की त्याला असं जर आपण तोंडाकडे जर बोट नेलं तर म्हणजे त्याला पाणी हवं आहे असं आपण समजतो. म्हणजे हावभावाची भाषा ही एक प्रकारची काय आहे, भाषाच आहे. म्हणून भाषा हे संवादाचे माध्यम आहे. आणि मग ते भाषा कशा पद्धतीने अभि आपण अभिव्यक्त कशा पद्धतीने होतो, म्हणजे आपण आपल्या ज्या कल्पना आहेत, आपले विचार आहेत, आपल्या भावना आहेत ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते भाषेची अभिव्यक्ती. भाषेची अभिव्यक्ती ही दोन प्रकारची आहे. भाषेची अभिव्यक्ती दोन प्रकारची आहे. एक म्हणजे नैसर्गिक आणि दुसरं म्हणजे नैसर्गिक, त्यालाच आपण स्वाभाविक असं देखील म्हणतो. नैसर्गिक त्यालाच आपण स्वाभाविक स्वाभाविक म्हणतो. आणि दुसरं म्हणजे कृत्रिम, त्याला सांकेतिक असं देखील म्हणतो. कृत्रिम त्यालाच आपण सांकेतिक सांकेतिक असं देखील म्हणतो. म्हणजे भाषेची आपण अभिव्यक्ती करत असताना म्हणजे दोन पद्धतीने आपण करतो. आपल्या मनामध्ये विचार येतात आणि आपण त्या विचाराची काय करतो, विचार आला की भावना त्या जागृत होतात आणि आपल्या मुखावाटे त्या बाहेर पडतात. तर त्या दोन प्रकारच्या भाषा आहेत, नैसर्गिक आणि दुसरी आहे कृत्रिम. तर आपल्याला भाषेचे महत्त्व, आपल्याला भाषेचे महत्त्व का बरं आहे, वरतीच आपण लिहिलेलं आहे की आपले जे भावना आहे, कल्पना आहे ते दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला भाषेचं खूप महत्त्व आहे. संवादाचे एक माध्यम आहे. जेव्हा आपण संवाद करू, एकमेकासोबत बोलू, तेव्हाच आपले विचार त्यांना दुसऱ्या व्यक्तींना कळेल. त्यामुळे मातृभाषेचं महत्त्व खूप आहे. आणि मराठी भाषा ही सध्या समृद्ध अशी भाषा आहे. मराठी भाषा ही संस्कृत भाषेची जननी म्हटल्या जाते, कारण संस्कृत भाषेपासून त्याचा उगम होत गेलेला आहे. भाषा म्हणजे याचा जर मुख्य अर्थ जर आपण समजून घेतलं तर भाषा म्हणजे बोलणारा व ऐकणारा, बोलणारा व ऐकणारा यामधील पूल, यामधील पूल म्हणजेच काय आहे? भाषा आहे. म्हणजे भाषेसाठी एक व्यक्ती बोलणारा असला पाहिजे आणि एक ऐकणारा असला पाहिजे, त्यावेळेस आपण त्याला आपण काय म्हणतो? भाषा. जसं आपली मातृभाषा, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपली जी काही मातृभाषा आहे, आपली मातृभाषा ही कोणती आहे? मराठी आहे. मातृभाषा मराठी आहे. आपण मराठी भाषा बोलतो आणि मराठी भाषा बोलत असताना मातृभाषेचा दर्जा म्हणजे जन्मापासूनच त्या भाषेचा आपल्या अंगवळणी पडलेली आहे. कारण की आपले आई वडील असतील, आपले आजो आजी आजोबा त्याच भाषेमध्ये बोलत असल्यामुळे आपण मराठी भाषा ही आपली मातृभाषा झालेली आहे. तर वेगवेगळी बोली आहे. जसं विदर्भामध्ये वऱ्हाडी भाषा बोलली जाते, मराठवाड्यामध्ये मराठी भाषा बोलली जाते, कोकणामध्ये कोकणी भाषा बोलली जाते, खानदेशामध्ये खानदेशी भाषा बोलली जाते. म्हणजे वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत, परंतु या सर्व बोलीभाषेला एक प्रमाण भाषा आहे आणि जे आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या भाषेचा ज्या ज्या भाषेचा उल्लेख आहे अशी म्हणजे प्रमाण भाषा आपण म्हणतो, प्रमाण भाषा म्हणतो. आणि ती प्रमाण भाषा पुणेरी पुणेरी भाषा जी आहे त्याला आपण प्रमाण मानलेलं आहे आपल्या या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये. बरेच शब्द असे आहेत की विदर्भामध्ये वेगळा शब्द वापरला जातो, मराठवाड्यामध्ये वेगळा शब्द वापरला जातो, परंतु पुण्यामध्ये ज्या पद्धतीने शब्द वापरला जातो ते म्हणजे काय तर प्रमाण भाषा आहे. आणि त्या प्रमाण भाषेमध्ये प्रमाण भाषा आहे आणि तो आपल्या मराठीमध्ये आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये रूढ झालेला आहे. तर नेमका मराठी भाषेचा इतिहास जर आपण विचारात घेतला तर मराठी भाषेचा इतिहास म्हणजे मराठी भाषा कशा प्रकारे समृद्ध होत गेलेली आहे त्या मराठी भाषेचा इतिहास आपल्याला समजून घेणे खूप गरजेचं आहे. तर पूर्वी जे राजे महाराजे होते ते राजे महाराजे जास्तीत जास्त संस्कृत भाषेचा वापर करत होते. म्हणजे संस्कृत भाषेच्या नंतर मराठी भाषा अशी विकसित होत गेलेली आहे. जसं पहिल्यांदा जे आपल्या भारतावर आर्य लोकांचं आक्रमण झालं, आर्य आर्य या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ असा होतो. आर्य या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ किंवा कुलीन असा होतो. तर आर्य लोकांची जी भाषा होती, आर्य लोकांची भाषा ही संस्कृत होती. आणि बहुजनाची जी भाषा होती ती बहुजनाची भाषा प्राकृत होती, म्हणजे बहुजनाची भाषा प्राकृत भाषा होती. मग नंतर काय झालं की जे राजे महाराजांची भाषा संस्कृत आणि बहुजनांची भाषा प्राकृत या दोन्ही भाषेचा भाषेमध्ये काही बदल झाले. काही बदल झाले म्हणजे आपसात विचारविनिमय त्यांचं चालू होतं, संवादाचं माध्यम आहे भाषा. तर या संस्कृतमधले शब्द काही प्राकृतमध्ये गेले, प्राकृतमधले शब्द काही संस्कृतमध्ये आले आणि अपभ्रंशी अपभ्रंशी भाषा निर्माण झाली. अपभ्रंशी भाषा निर्माण झाली. म्हणजे मग कशा कशा पद्धतीने मराठी भाषा विकसित होत गेली, तर पहिल्यांदा संस्कृत भाषा, संस्कृत भाषे भाषा ही राजे रा महाराजांची होती, आर्य लोकांची होती. त्यानंतर मग बहुजनांची भाषा त्या काळामध्ये प्राकृत भाषेमध्ये लिहिल्या जात होते, कारण की जवळपास गौतम बुद्धाचे भरपूर सारे जे साहित्य आहे ते प्राकृत भाषेमध्ये आहे. संस्कृत आणि प्राकृत भाषेनंतर अपभ्रंशी भाषा निर्माण झाली. अपभ्रंशी म्हणजे काही शब्द संस्कृतचे, काही शब्द प्राकृतचे, अशी अपभ्रंशी भाषा तयार झाली. त्यानंतर मग आपली कोणती भाषा, आपली जी मातृभाषा आहे ती आपली आपली मातृभाषा मराठी, अशा पद्धतीने ते काय होत गेलेली आहे, विकसित होत गेलेली आहे. आणि म्हणून मराठी भाषेला या संस्कृत भाषेची काय म्हणतात, म्हणजे मराठी भाषा ही संस्कृत भाषेची जननी आहे. म्हणजे पहिल्यांदा संस्कृत भाषा निर्माण झाली, त्यानंतर मराठी भाषा अशी विकसित होत गेलेली आहे. आणि मग मराठी भाषेमधला जो पहिला शिलालेख होता, पहिला शिलालेख तो कर्नाटक राज्यामध्ये श्रवण बेळगोडा या ठिकाणी त्या त्याचा पहिला शिलालेख आढळून आला. ते गोमटेश्वरांच्या ज्या मूर्तीखाली तो पहिला शिलालेख आढळून आला आणि त्या शिलालेखावर श्री चामुंडराय करविले, श्री चामुंडराय करविले असे मराठीमध्ये लिहिलेले दिसले. म्हणजे हे इसवी सन पूर्व दहाव्या शतकातले आहे. इसवी सन पूर्व नऊशे त्र्याऐंशी म्हणजे जवळपास दहाव्या शतकामध्ये ते आलेली आहे. त्यासोबतच आपल्या मराठी भाषेमध्ये विवेक सिंधू नावाचा ग्रंथ, विवेक सिंधू नावाचा ग्रंथ आद्यकवी मुकुंदराज, त्यांना आद्यकवी म्हटले जाते, मुकुंदराज, आद्यकवी मुकुंदराज यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे आणि तो मर मुकुंदराज आणि त्यांनी विवेक सिंधू नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. आणि आद्य ग्रंथकार जे लीळाचरित्र लीळाचरित्र नावाचा ग्रंथ देखील माईन भटांनी लिहिलेला आहे. त्यामध्ये माईनभट यांनी तो लीळा चरित्र नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, ते देखील आपल्या मराठी भाषेमधीलच आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या मराठी चं व्याकरण शिकण्याच्या पूर्वी आपल्याला या पद्धतीची माहिती असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मराठी आपली मायबोली, जसं की विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचा जो जन्मदिवस आहे, यांचा जन्मदिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस हा दिवस जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. कारण की आता तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच मराठी मराठी भाषेला आणखी समृद्ध करण्यासाठी या केंद्र शासनाकडून आपल्याला निधी देखील उपलब्ध होते. आता नुकताच वर्धापन दिन देखील त्याचा आपल्या मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असल्यामुळे वर्धापन दिन देखील साजरा केलेला आहे. आता जवळपास ज्या ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे अशा आपल्या देशातील एकूण अकरा भाषा आहेत. पूर्वी पूर्वी सहा भाषा होत्या आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पाच भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामध्ये पाली आहे, आसामी आहे, मराठी आहे, प्राकृत आहे आणि बंगाली आहे. तर हे पाच भाषा आहेत. ह्या पाच भाषा आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी आपण प्राध्यापक आम्रपाली बंग या नावाने लक्षात ठेवलेला आहे. प्रा म्हणजे प्राकृत, आ म्हणजे आसामी, म म्हणजे मराठी, पाली आणि बंगाली असे एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजे पूर्वी सर्वात अगोदर जर कोणत्या भाषेला जर अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असेल तर ती म्हणजे तामिळी भाषा. तामिळी भाषा खूप पूर्वीची भाषा आहे आणि इतिहासामध्ये त्याचं संगम वंश, संगम काळ वगैरे आपण विचारात घेतला तर त्या वेळापासून आपली तामिळी भाषा आहे आणि हे पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वीपासूनची भाषा आणि अजूनही अखंड चालत आहे अशा भाषेलाच अभिजात भाषेचा दर्जा दे देण्यात येते. तर आपल्या देशामध्ये जवळपास अकरा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि आपल्याला ती तारीख लक्षात ठेवणे गरजेचं आहे, कारण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्या मराठी भाषेला देखील काय मिळालेला आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळा मिळण्यासाठी म्हणजे दर्जा मिळण्यासाठी रंगनाथजी पठारे दोन हजार बारा साली त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. त्यांचा अहवाल दोन हजार तेराला प्रकाशित झाला आणि त्यानंतर आपला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्याला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्याला लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. नंतर ही झाली प्राथमिक पार्श्वभूमी. यानंतर नेमकं मराठी भाषेमध्ये जे शब्द आहेत किंवा जे अक्षर आहेत ते लिपिबद्ध व्हावे ते लिपिबद्ध व्हावे आणि ते कधीच पुसून जाऊ नये यासाठी म्हणून जे लिपी विकसित झाली ते आपण लिपी कशी विकसित झाली ते आपण नंतरच्या तासिकेमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.